नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल आणि हे अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवरला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आपण जे शेतकरी बांधवांच्या आठवड्याभरात आठवडाभर आलेल्या कमेंट आहेत त्या कमेंटवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमची सुद्धा कमेंट तुमची सुद्धा कमेंट आपल्याला इकडे वाचण्यात येईल. तुम्ही सुद्धा कमेंट करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्ही पंपला अर्ज करून किती दिवस झालाय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपण आपल्या चॅनलवरती आपल्याला कमेंट आलेल्या आहेत त्या कमेंटवरती थोडीशी आपण नजर टाकणार आहोत. तर त्या कमेंटचे थोडेसे उत्तरं सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा कमेंट करायला आणि तुमच्या विषय मांडायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, एका शेतकरी बांधवांची कमेंट आहे, चोवीस ऑक्टोबरला पैसे भरले, सहा नोव्हेंबरला जॉईंट सर्वे झालेला आहे तरी अजून पंप इन्स्टॉल होत नाही. आज बावीस मार्च तारीख आहे तरी पंप मिळत नाही, काय करावे तुम्ही सांगा. तर शेतकरी बांधवांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये यांनी पैसे भरले, नोव्हेंबरला जॉईंट सर्वे झाला म्हणजे दिवाळीत जॉईंट सर्वे झाला आहे आणि अजून त्यांना जे आहे ते पंप इन्स्टॉल झाला नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता मार्च आहे तर जॉईंट सर्वे होऊन त्यांना चार महिने झाले, चार महिने झाल्यावर सुद्धा त्यांना त्यांचं पंप इन्स्टॉल झालेला नाही. तर तुम्हाला काय करायचं की तुमचा अर्ज एकदा चेक करा, अर्जामध्ये कुठं काय तुम्हाला नामंजूर म्हणजे तुमचा जॉईंट सर्वे नामंजूर झाला आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि अप्रुव्हल आहे का ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही नक्की पहा की तुमचा इतके दिवस झाले, चार महिने होत आले, चार महिने संपत आले तरी तुमचा पंप इन्स्टॉल नाही. पण तुम्ही तुमचा फॉर्म लॉग इन करून एकदा स्टेटस चेक करा, त्याच्यामध्ये जर जॉईंट सर्वे जर नामंजूर झाला असेल तर तुम्हाला अशी अडचण येऊ शकते. जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला हे मार्च नंतर म्हणजेच एक एप्रिलपर्यंत तुमच्या जागेमध्ये इन्स्टॉलेशनची पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. कारण मार्च हा आर्थिक व्यवहाराचं वर्ष असतं, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला जास्त जे इन्स्टॉलेशनमुळं थोडीशी अडचण येत असेल, पण एप्रिल जसं एप्रिल लागेल तसं तुमच्या इन्स्टॉलेशनची प्रोसेस होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, दुसरी एक कमेंट आहे की सोलार कॅपॅसिटी वाढवून घ्यायची असेल तर काय करावे. तर शेतकरी बांधवांनो, सोलार कॅपॅसिटी वाढवायची असेल तर तुम्हाला तुम्ही जे खाजगी प प्लेटा आहेत ते खाजगी प्लेटा लावून तुम्ही ॲडिशनल करू शकता आणि त्याचे जे काय असेल पूर्ण प्रोसेस तुम्हाला सोलारच्या जे स्टोअर असेल तिथे तुम्हाला माहिती मिळेल. तुमचं ट्रॅक्टर किती कॅपॅसिटीचं आहे, तुमची मोटर किती कॅपॅसिटीची आहे, तुम्हाला सोलर किती प प्लेटा लागतील याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यावरती सुद्धा आपण नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू की कॅपॅसिटी वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे. सर, मी तीन महिने झालं आहे, गणेश ग्रीन निवडलं आहे, परभणी वर्क ऑर्डर निघाली आहे, फोन उचलत नाही, काय करू? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तीन महिने झालं अर्ज केला आहे, कंपनी निवडली, वर्क ऑर्डर निघाली पण फोन उचलत नाही कोण, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वर्क ऑर्डर आली असेल तर तुम्हाला पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये सुद्धा आहे ते पूर्ण तुमची प्रोसेस होऊ शकते. थोडासा वेळ लागेल, मार्चनंतर सगळ्याचे हळूहळू फास्ट जरा थोडंसं गतीने काम होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं आहे. जसं ही आर्थिक वर्ष म्हणजेच मार्च महिना संपेल, मार्च महिना संपल्यानंतर तुम्हाला नवीन वर्षामध्ये तुम्हाला लवकर जास्त पंप आणि जास्त कोटा उपलब्ध होण्याची दाट शक्यता आहे. शक्ती कंपनीचा नवीन स्ट्रक्चर आला आहे, आता एकाच स्ट्रक्चरवर प्लेट आहे, ठीक आहे. तर शक्ती कंपनीचं नवीन स्ट्रक्चर आलं आहे आणि त्याच्या एकाच स्ट्रक्चरवरती प्लेट आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण नवीन स्ट्रक्चर कसं आहे त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच लवकर बनवण्याचा प्रयत्न करूया की शक्ती कंपनीचं सोलारचं इन्स्टॉलेशन कसं आहे, पाणी किती मारतं, स्ट्रक्चर कसं आहे, इन्स्टॉलेशन कसं आहे, याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढची एक कमेंट आहे की कोणत्या महिन्यात शक्ती कंपनी येईल? आता सध्या मार्च चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, एप्रिलच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये शक्ती कंपनी, इकोझोन कंपनी येण्याची शक्यता आहे. याच्यावरती आपण व्हिडिओसुद्धा बनवला आहे आणि शक्यता दाट आहे, त्यामुळे सांगता येत नाही की मार्चमध्ये इकोझोन आणि शक्ती कंपनी किंवा जुन्या इतर कंपनी ॲड होतील का, तर शक्यतो आहे होण्याची. तर बघूया आपण होतात का. आपण जानेवारी महिन्यात सांगितल्याप्रमाणे शक्ती इकोझोन कंपनी येणार, सावित्री येणार, तर ती फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आली होती. तसं आपण सांगितल्याप्रमाणे मार्चच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये शक्ती इकोझोन कंपनी किंवा सावित्री सावित्री कंपनी जुन्या कंपन्या येण्याची शक्यता आहे. तर पुढेची एक कमेंट आहे की सर, मी शक्ती कंपनीची वाट पाहत आहे, वेंडर लिस्टमध्ये अनेक कंपन्या मी पाहिल्या, परंतु मला शक्ती कंपनी निवडायची आहे, कर्जत अहिल्यानगर, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला लास्टप्रमाणे सांगितल्याप्रमाणे की काही शेतकरी बांधव जुन्या कंपन्यासाठी थांबलेले आहेत आणि त्यांना शक्ती कंपनी किंवा इकोझोन कंपनी किंवा श्री सावित्री कंपनी ज्या अशा नामांकित काही कंपन्या आहेत, टाटा आहे, अशा काही कंपन्या आहेत की ज्या जे के आहे, या कंपन्या त्यांना निवडायच्या आहेत, पण त्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नसल्यामुळे शेतकरी बांधव वाट बघत आहेत आणि जसं कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होतील तसं आम्हीसुद्धा तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर पुढची एक कमेंट आहे. तर त्यानंतर पुढची एक कमेंट आहे.
इस वीडियो में हम एक ऐसे लोन ऐप की डिस्कशन।
तर त्यानंतर पुढची एक कंपनी आहे की सर, कंपनी निवडली आहे, दोन महिने झाला आहे आणि अजून पण सर्वे झाला नाही, भारत ग्रीन कंपनी लिमिटेड, ठीक आहे. तर दोन महिने झाला आहे कंपनी निवडून, पण अजून सर्वे झाला नाही. तर दोन महिने झाला आहे, तुम्हाला मॅसेज येईल, तुम्ही तुमचा ए वन फॉर्म चेक करा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये जे आहे ते सर्वेचं ऑप्शन आलं आहे का. सर्वेचं ऑप्शन आलं असेल तर तुम्हाला काही दिवसामध्ये तुमच्या मो रजिस्टर मोबाईलवरती मॅसेज येईल तुमचा सर्वेसाठी आणि तो सर्वेसाठी तुम्हाला लाईनमॅन किंवा कंपनीचा माणूससुद्धा कॉल करू शकतो. मॅसेज तर येऊन जाईल तुम्हाला वेंडर जे जॉईंट सर्वेसाठी, पण त्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ते वेंडर कॉल वेंडर किंवा एम एस सी बी तुम्हाला कॉल करून सांगू शकते.
तर त्यानंतरची एक कमेंट आहे की सर, प्रीमियर एनर्जी कंपनी निवडून अडतीस दिवस झाले आहे, अजून वायरमॅनकडे लिस्टला नेव नाव आले नाही आहे, काय करावे लागेल समजत नाही. तर शेतकरी बांधवांनो, अडतीस दिवस झाले आहेत कंपनी निवडून. तर शेतकरी बांधवांनो, जशी तुमची कंपनी म्हणजे निवडल्यानंतर जॉईंट सर्वेसाठी एक लिस्ट येईल एम एस सी बीकडे, त्या या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला ती मॅसेज येईल. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली कॉल येऊन जाईल की सर आम्ही या या दिवशी जॉईंट सर्वेसाठी येत आहोत. ठीक आहे. त्यानंतर ओसवाल कंपनीची निवड केली आहे, वर्क ऑर्डर निघाली आहे, तरी पंप फिट झाला नाही. तर ओसवाल कंपनी निवडली, वर्क ऑर्डर पण निघाली आहे, पण पंप बसला नाही. तर पंप बसण्यासाठी तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत कालावधी लाग कालावधी लागतो. तर काय आपल्याला कमेंटवरती सुद्धा आपल्याला माहीत आहे की एक दोन महिने होऊन सुद्धा वर्क ऑर्डर भेटल्यापासून सुद्धा पंप बसलेले नाहीत, ते सुद्धा लवकरच पंप बसतील. ठीक आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा अक्कलकोटमध्ये एक मी कंपनी निवडली, एकाच दिवशी कंपनी निवडली आहे. जॉईंट सर्वेसाठी किती दिवस लागतात? जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला पंचवीस ते वीस दिवस लागेल. त्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येईल. जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते शेतकरी आणि क कर्मचारीसोबत म्हणजेच कंपनीचा वेंडरसोबत तुम्हाला जाऊन तो जॉईंट सर्वे करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा खूप कमेंट आहेत, त्या आपण कमेंट पाहण्याचा प्रयत्न केला. काही जुन्या कमेंट आहेत, एक आठवड्यापूर्वीच्या, आपण सध्या या आठवड्यातल्या कमेंट पाहिल्यात. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शेतकऱ्यासंदर्भात इतर कुठल्याही अडचणी असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.